नमस्कार, मी प्रीती, JAY NAGRI NEWS चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
सालाबादाप्रमाणे यंदाही आपल्या समाजातर्फे वधू-वर पालक परिचय मेळावा आयोजित करण्यात आलेला आहे. परमपूज्य श्री श्री 1008 जगद्गुरू गुरुसिद्ध पट्टधार्य महास्वामीजी ब्रह्ममठ गुळेदगुड यांच्या दिव्य सानिध्यात संपन्न होणार आहे. रविवार दिनांक 26 जानेवारी 2025 रोजी सकाळी 10 ते सायंकाळी 4 वाजेपर्यंत श्री मद्विरशैव पद्मशाली कोष्टी समाज सोलापूर येथे आयोजित करण्यात आले आहे. तरी सर्व समाज बांधवांनी यात सहभागी व्हावे असे आवाहन करण्यात आले.
यस जी.
मी श्री अरुण शिवशंकर मेणसे, अध्यक्ष, श्री सालेश्वर मद्विरशैव पट्टसाली कोष्टी समाज अध्यक्ष या नात्याने आज इथं माहिती देत आहे. आमच्या समाजाचे आद्य दैवत श्री सालेश्वर व जगद्गुरू श्री श्री 1008 गुरु सिद्धेश्वर महाराज यांच्या चरणी वंदन करून आम्ही आजच्या कार्यक्रमाची सुरुवात भारतीय प्रजासत्ताक दिनाचे ध्वजवंदन सकाळी 8:30 वाजता करून करण्यात येणार आहे. तदनंतर सकाळी 10 वाजता नूतन जगद्गुरू 1008 गुरुसिद्ध पट्टदारे महास्वामीजी यांचे स्वागत करून त्यांच्या दिव्य सानिध्यात वधूवर पालक परिचय मेळाव्याची सुरुवात करण्यात येईल. श्री मद्विरशैव पट्टसाली कोष्टी समाज हे विणकर समाज असून सध्याच्या धावपळीच्या व महागाईच्या जमान्यात वधूवर पाहणे खर्चिक आहे. त्यामुळे आमच्या समाजाचे सुमारे 30 वर्षापासून वधूवर पालक परिचय मेळाव्याचे आयोजन करीत आहोत. या वधूवर मेळाव्याचे साठी कैलासवासी लीलावती इरण्णा बाळी यांनी 12 नोव्हेंबर 1995 रोजी पासून याची सुरुवात केलेली आहे. तत्कालीन समाज अध्यक्ष कैलासवासी नागनाथ पंचे यांच्या दोघांच्या अथक प्रयत्नातून मेळावा सुरू करण्यात आले. त्यानंतर प्रत्येक वर्षी जवळजवळ 150 वधूवर उपस्थित राहतात. या मेळाव्यासाठी आंध्र, तेलंगणा, कर्नाटक व महाराष्ट्र या ठिकाणाहून वधूवर पालक मोठ्या संख्येने सहभाग घेऊन नोंदवतात. तसेच या वधूवर मेळाव्यासाठी वरचेवर प्रगती करण्यात येत असून आत्ता ऑनलाईन नोंदणी सुरू केलेली आहे. त्यालासुद्धा चांगले प्रतिसाद मिळत असून आत्तापर्यंत 200 वधूवरांची नोंदणी करण्यात आली आहे. आम्ही मोफत सामुदायिक विवाहसुद्धा केले असून अजूनही मोफत सामुदायिक विवाहाचे आयोजन करीत आहोत. आजच्या समाजाकडून 8 समाजाकडून 8 मार्च रोजी महिला दिन साजरा करण्यात येतो व महाशिवरात्री दरम्यान सामूहिक शिवपूजन करण्यात येते. 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिन साजरा करण्यात येतो. या दिवशी समाजातील गुणवंत विद्यार्थी सत्कार सोहळा व सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांचा सत्कार करण्यात येतो. श्रावण महिन्यात सालेश्वर प्रतिष्ठापना दिन साजरा करण्यात येतो. समाजाकडून गणेशोत्सव करण्यात येतो. तसेच गणेशोत्सवादरम्यान समाज बांधवासाठी सोलापुरातील नावाजलेल्या डॉक्टराकडून आरोग्य तपासणी व औषधोपचार शिबिर आयोजित केले जाते. त्यावेळी सुमारे 300 गरजू रुग्ण मोफत औषधोपचार करण्यात येऊन गरजूंना शस्त्रक्रियासुद्धा करण्यात आले. दसरा महोत्सव, दसरा, नवरात्र व आदिशक्तीचे प्रतीक म्हणून सालेश्वर महिला समितीतर्फे कुंकुमार्चना कार्यक्रम आयोजित करण्यात येते. कार्तिक महिन्यात दीपोत्सव कार्यक्रम घेण्यात येतो. तसेच समाजातील होतकरू विद्यार्थ्यांना पुढील शिक्षणासाठी आर्थिक मदत करण्यात येते. आत्ता आपल्या समाजाकडून शैक्षणिक संस्था सुरू करण्याचा मानस आहे. तरी समाज बांधवाने आपल्या कार्यक्रमासाठी उपस्थित राहावे व आणि आपल्या समाजाच्या कन्ना चौक येथील श्रीमती चिन्नावा राचाबा बाळी वसतिगृह विद्यार्थीगृह वसतिगृह येथे वर्गाच्या विद्यार्थ्यांसाठी प्रवेश घ्यावा. आपल्या कार्यक्रमासाठी सांस्कृतिक भवन 50% सवलती दराने आम्ही उपलब्ध करून देत आहोत. तरी सर्व समाज बांधवांनी याचा लाभ घ्यावा.
श्री सालेश्वर महिला समितीचे मी श्रीमती मायादेवी बाळी, श्री सालेश्वर महिला समितीची माजी अध्यक्षा, आता सध्या सल्लागार म्हणून काम करते. श्री मद्विरशैव पट्टसाली कोष्टी समाज संचलित श्री सालेश्वर महिला समितीतर्फे दरवर्षी आम्ही 26 जानेवारीला वधूवर परिचय मेळावा आयोजित करतो. यावेळी समाजाकडून खूप चांगला प्रतिसाद मिळतो. तसेच आम्ही महिला समितीतर्फे सालेश्वर महिला दिन साजरा करतो व त्यावेळी जेवढे सुवासिनीचा सन्मान केला जातो आणि आम्हाला मद्विरशैव पट्टसाली ट्रस्टची खूप चांगले सहकार्य मिळतो. तसेच या सालेश्वर महिला समितीतर्फे कुंकुम अर्चा व महिला दिन पण साजरा केला जातो. मधुरशाहीच्या दिवशी आम्ही समाजात उल्लेखनीय कार्य केल्याचा सत्कार केला जातो.
अशाच प्रकारे तुमच्या भागातील बातम्या पाहण्यासाठी जयनगरी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि शेअर करा.